नमस्कार, मना गाव मना देश, जय खानदेश. तर मित्रांनो, आज आपण येल शेत जळगाव जिल्हा मधला भडगाव तालुकामा आणि भडगाव तालुकामा नेमकं कोणी हवा चालू शे ते आपण आज स्थानिक लोकेशमधून माहिती लिहूयात. दादा, भडगाव तालुकामा नेमकी कोणी हवा चालू शे?
भडगाव तालुकामा स्मिता वाघ एकदम जोरात आहे आणि ते खासदार मधून निवडून येणार आहेत, हे 100% एकदम खरं आहे आणि आम्ही त्यांच्या सोबत आहे.
हवा ही फक्त मोदीजींची असते. केंद्राचं इलेक्शन आहे, त्यामुळे स्थानिक उमेदवार हा कोणी बघत नाही, फक्त मोदीजींकडे बघतो.
काय सांगणार, कोणी हवा शे सध्या?
नरेंद्र मोदीजी केंद्राचं नेतृत्व आहे, त्याच्यामुळे नरेंद्र मोदीजीकडे देखीसनच मतदान होईल. कोणी कितली बी हवा राहू द्या, त्यामुळे सर्व बटन नरेंद्र मोदीजीकडे.
सध्या तरी भडगाव पाचोरा विधानसभेचे आमदार हे ताईंच्या मागे भक्कमपणे उभे आहेत आणि त्यांच्यासोबत चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश चव्हाण यांनी ज्या पद्धतीने या मतदारसंघात आपलं काम सुरू केलंय, निश्चितच या कामाचा यशस्वी 2024 लोकसभा स्मिताताईंचा यश हा निश्चितच आहे. 100% विजय स्मिताताईचा आहे.
करण पवार. दादासाहेब नमस्कार.
नमस्कार.
दादासाहेब, भडगाव शहराला नेमकी कुणाची हवा चालू आहे सध्या?
सध्या वातावरण काही स्पष्ट दिसत नाहीये, पण दोघांचं चांगले, दोघांचं संमिश्र वातावरण सध्या तरी. भडगाव शहराबद्दल बोलायचं झालं तर दोघांचं सारखं जवळपास 50-50.
अरे, आपण बाकीच्यांनाही विचारूया. दादा, तुम्ही काय सांगणार, कोणाची हवा आहे नेमकी?
नाही नाही, माझा दृष्टिकोन तर असा आहे की आपलं बीजेपीच येणार इथे, असे माझा कौल आहे.
की भडगाव तालुक्यामध्ये नेमकी कोणी हवा चालू आहे, करण पवारने का स्मिता वाघने?
भाजपचीच आहे भाऊ.
भाजपची आहे?
हो.
बाबा, भाजपने 10 वर्ष सरकार केलं, मग त्यामध्ये काय फायदा झाला तुमचा नेमका?
गंजच झाला दादा, घरकुल मिळाले, आज कंट्री फुकाट आहे, गंजच करू राहिले भाजपवाले.
काका, तुम्ही काय सांगणार बरं?
लोकांचा फायदा केला.
तुम्ही काय सांगणार काका, भडगाव तालुक्यात नेमकी कुणाची हवा आहे?
करण पवारांची.
येत्या 2 ते 3 दिवसावर आता निवडणूक येऊन टपलेली आहे, पण त्याच्या अनुषंगाने तुम्ही काय सांगणार नेमकं?
तसं तर स्मिताताईंचं चांगलं चालू आहे.
जी, नेमकं तुमले कोण पाहिजे? मोदी सरकार पाहिजे का कोणतं सरकार पाहिजे?
मोदी पाहिजे.
कोणतं सरकार पाहिजे तुमले?
मोदी सगळ्याचे अडचण माणूस आहे भाऊ.
मोदी सरकार अडचण माणूस. आजी, काय काय व्हायला, म्हणजे काय तुम्ही अपेक्षा पुऱ्या नाही झाल्यात मोदी सरकारकडून?
हा, नाही बाकी नाही.
आजीच ना म्हणणं शे, मग नेमकी कोणी हवा चालू शे, करण पवार का स्मिता वाघ? दादा, तुम्ही काय सांगणार?
करण पवार.
दादा सांगतायत करण पवारांची हवा चालू आहे. चला बघूया जनतेच्या मनात काय आहे, अजून कोण कोणाच्या मनावर राज्य करतं. आगामी निवडणूक 13 तारखेला येऊन टपलेली आहे, त्यावर तुम्ही काय सांगणार, कोणाची हवा चालू आहे?
करण पवार.
दादा सांगताय की करण पवारांची हवा चालू आहे.
ठीक आहे.
कारण का भाजपाचं आहे ना सर्व कटकरा मागे आहे आणि करण पवार आणि सर्व मशाल चिन्ह यायला पाहिजे.
दादा म्हणताय भाजपचा कट होऊन मशाल चिन्ह यायला पाहिजे.
कारण काय ना, लोक भाजपाला चित्रून गेलेले आहे. मशाल चिन्ह जोरात चालायला पाहिजे. पुऱ्या जळगाव जिल्ह्यामध्ये तेच होणार आहे.
दादा, तुम्ही काय सांगणार?
बीजेपी, मोदी.
कोण?
मोदी, मोदी.
मोदीजी येणार आहेत म्हणे.
मोदी.
अच्छा दादा, तुम्ही काय सांगणार? दादा साहेब, कोण येणार आहे, कोणाची?
स्मिता वाघ.
चालू आहे मोदीची.
बाबा, तुम्ही काय सांगणार?
मोदीच पाहिजे आपल्याला.
मोदीजी का पाहिजे तुम्हाला?
मोदी म्हणजे चांगला माणूस आहे, सगळे काम व्यवस्थित करतोय, सर्वांना गरिबांना मिळून घेऊन चालतोय.
दादांचं म्हणणं आहे मोदीजी पाहिजे. दादा, तुम्ही काय सांगणार?
मोदी.
स्थानिक व्यापारींना देखील आपण विचारूया की भडगाव शहरात हवा कुणाची. चाचा, क्या बोलोगे, भडगाव शहर में करण पवार क्या स्मिता ताई वाघ?
करण पवार.
नहीं? ठीक है. दादा, तुम क्या बोलोगे?
करण पवार.
करण पवार. भडगाव शहरात नेमकी कोणाची हवा चालू आहे ते विचारूया. काका, काय सांगणार तुम्ही, भडगाव शहरात करण पवार का स्मिता वाघ?
सध्या भडगाव शहरामध्ये करण पवार आणि स्मिता वाघ या दोघांची संमिश्र.